पावसाळा म्हटलं की गरमागरम आणि चटपटीत खाण्याची इच्छा होते. आज तुमच्यासोबत मी गरमागरम आणि मस्त असं healthy nashta recipe शेअर करणार आहे. ती म्हणजे मिक्स कडधान्याचे पौष्टिक असे वडे. खूप टेस्टीसुद्धा लागतात, शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. चला कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी घेतले आहे मिक्स कडधान्ये. तुम्हाला जे आवडतील ते कडधान्य तुम्ही घेऊ शकता. यात घेतली आहे मूग, मटकी, चवळी, वाटाणा, चणे, राजमा आणि मसूर हे सर्व कडधान्य घेतलेले आहे. रात्रभर पाण्यात भिजत आणि थोडेसे याला मोड आणलेले आहेत. तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही घेऊ शकता किंवा एखादं कडधान्य स्किपसुद्धा करू शकता. आता आपण मिक्सरला हे वाटून घेऊया. आधी एक वाटण तयार करून घेऊया आपण. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाचा गाठा टाकला आहे, थोडीशी अद्रक आणि आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं जिरं आणि धने टाकायचे आहे थोडेसे. हे सर्व मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने एक वाटण तयार केलेलं आहे. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे कडधान्यसुद्धा वाटून घ्यायचे आहेत. खूप अशी जाड नाही वाटायची आणि खूप बारीकही नाही वाटायची आपल्याला. आता सर्व कडधान्य यामध्ये टाकून देऊया. मी एक वाटी मोजून घेते आधी. एकच वाटी आपण कडधान्य मिक्सरला वाटून घेऊया. थोडे थोडे करून आपण वाटूया, म्हणजे जास्त बारीक नाही होणार आणि जाडही नाही राहणार. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता थोडे जाडसरच ठेवलेले आहे. खायला एकदम टेस्टीचे वडे लागतात. खूप बारीक नका करू. आणि ते आपण वाटणामध्ये टाकून देऊया सर्व. आणि राहिलेले सुद्धा मी अशाच पद्धतीने वाटून घेते, तुम्ही बघू शकता. आणि मस्त असे वाटून तयार झालेले आहे आपले. आता बाकीचे साहित्य आपण यामध्ये टाकून घेऊया. एक वाटीच कडधान्य घेतले आहे. तुम्हाला जास्त माणसांचं बनवायचं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. थोडी चिरलेली कोथिंबीर, एक चिरलेला कांदा टाकला आहे त्यामध्ये आणि बेसन पीठ टाकायचं आहे एक छोटी वाटी. छोटी वाटी घेतलेली आहे एक. आधी थोडंच टाकायचं आहे आपल्याला. आणि तांदळाचं पीठ टाकायचं आहे अर्धी वाटी, किंवा तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता, जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानंसुद्धा टाकलेले आहेत, तुम्ही कापूनसुद्धा टाकू शकता. मी थोडेसे छोटे होते त्यामुळे अख्खेच टाकलेले आहेत. आणि आता यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला. कढीपत्त्यामुळे खूप छान अशी चव येते, त्यामुळे कढीपत्ता मी वापरलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही वापरला तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेऊया. मोड आलेल्या कडधान्यामध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्व असतात आणि ते खाणे खूप फायदेशीर असते. तुम्ही रिकाम्या पोटी जर कडधान्य खाल्ले सकाळी तर खूप आपल्याला याचा फायदा होतो. तुम्हाला जर वजन कमी करायचे असेल तर सकाळी रिकाम्या पोटी तुम्ही कडधान्य खाऊ शकता किंवा गरम पाण्यात थोडेसे वाफवूनसुद्धा हे खाऊ शकता, त्यामुळे वजन नियंत्रित राहतं. मोड आलेल्या कडधान्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे पोट साफ होते आणि पचनक्रिया सुधारते. तुम्ही पाहू शकता मस्त आपलं हे पीठ मळलं गेलेलं आहे. याच्यात पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही.
आपल्याला हे खूप पातळही करायचं नाही आणि असे खूप घट्टही भिजवायचं नाही. आपल्याला वडे थापता येतील अशा पद्धतीने हे पीठ भिजवायचं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घेतलं आहे वाटीमध्ये मी आणि हाताला चोळून घ्यायचं आहे असं आणि छोटे छोटे गोळे घ्यायचे आहे आणि आपल्याला वडे बनवायचे आहेत. एका ताटामध्ये आपण वडे बनवून घेऊया. तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही बनवू शकता, छोटे किंवा मोठे. असा गोळा घेऊन थापून मग असं मध्ये छिद्र पाडायचं आहे त्याला आणि मस्त असे वडे तयार करून घेऊया आपण. साईडला तेलसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे वडे बनवेपर्यंत तेल छान तापतं. अशा पद्धतीने मस्त आपले हे वडे तयार होतात, एकदम पौष्टिक आणि टेस्टी चवदार असे. तुम्ही सुद्धा करून बघा मंडळी. अशा पद्धतीने सर्व वडे मी तयार करून घेतलेले आहे, एका ताटामध्ये ठेवलेले आहेत. आणि आता इकडे तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये छान असे आपण वडे तळून घेऊया. लो फ्लेमवर तळायचे आहे, म्हणजे आतपर्यंत एकदम कुरकुरीत खमंग असे तळले जातील. तीन वडे टाकलेले आहे मी. तीन वडे आरामात तळले जातात आणि मस्त थोडेसे वरती आल्यानंतरच आपल्याला पलटी करायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त तळल्या चाललेले आहेत. आता आपण पलटी करूया. मोड आलेल्या कडधान्यामध्ये खूप सारे पोषक घटक असतात, त्यामुळे हे कडधान्य तुम्ही खाल्लेच पाहिजे. आणि तुम्ही कडधान्याचा कोणताही प्रकार खाल्ला तर आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलंच आहे. आता पुन्हा एकदा मी पलटी करून घेतलेले आहेत. हे वडे छान आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. खूप टेस्टीसुद्धा लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही लहान मुलांना जरूर द्या. हे थोडा नाश्त्याचा वेगळा प्रकार मी दाखवलेला आहे आणि healthy आहे. बाहेरचं खाल्ल्यापेक्षा तुम्ही घरचे हे वडे बनवून खाल्ले तर खूप टेस्टीसुद्धा होतात आणि खायलासुद्धा हेल्दी आहेत. आता याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला हे तेलाच्या वरती काढायचे आहे. तुम्ही बघू शकता दिसायला तर छान झालेच आहे, खायला तर एक नंबर लागतात. आता टिश्यूवरती आपण हे काढून घेऊया. दिसायला तर छान झालेच आहे, पण खायला एक नंबर लागतात, एकदम भन्नाट लागतात. आपले हे मिक्स कडधान्याचे वडे तयार झालेले आहेत. मंडळी, तुम्हाला ही आजची वड्याची Recipe कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि Recipe आवडली असेल तर एक लाईकसुद्धा करा. अशी आपली छान मस्त हेल्दी वड्याची Recipe तयार झालेली आहे. गरमागरम वड्यासोबत तळलेली मिरची एक नंबर लागते, कोणत्या चटणीचीही गरज नाही यासोबत. मस्त खमंग वडा आणि त्यासोबत अशी छान अशी तळलेली मिरची, एक नंबर असा हा प्रकार तुम्ही सुद्धा करून बघा मंडळी. थोडंसं मीठ टाकलेलं आहे याच्यावरती. आजची Recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशाच मस्त छान झमझमीत चणचणीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.